मिरज पूर्व भागाचा ढाण्या वाघ, आमचे सहकारी मित्र माननीय सचिनदादा कांबळे यांची बोलवाड उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय महादेवदादा दबडे, विधानसभा प्रमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, मिरज विधानसभा क्षेत्र.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
बोलवाड तालुका मिरज येथे सुहास पाटील आणि सचिन कांबळे या दोन गटात राजकीय संघर्ष होता. मात्र दोघांनीही एक पाऊल पुढे येत हा राजकीय संघर्ष संपवत अखेर दोघांचे मनोमिलन झाले. तसेच अजित कांबळे आणि सचिन कांबळे यांनी एकमेकांना आलिंगन दिलं. ग्रामपंचायतीवर सुहास पाटील यांच्या गटाचा सरपंच आहे. ग्रामपंचायतीवर सत्ता आहे, मात्र गावचा विकास व्हावा, राजकीय मतभेद संपावेत यासाठी सचिन कांबळे यांना सुहास पाटील यांच्या गटातील सदस्यांनी पाठिंबा देत बिनविरोध उपसरपंचपदी निवड केली. त्यामुळे बोलवाडमधील संघर्ष संपुष्टात आला आहे असंच म्हणावं लागेल. आता बोलवाड गाव विकास कामात पुढे जाईल ही नक्कीच आशा आहे. या निवडीप्रसंगी राष्ट्रवादी विधानसभा प्रमुख महादेव दबडे यांनी उपस्थित राहून सचिनदादा कांबळे यांना शुभेच्छा देत सन्मान केला. यावेळी सरपंच निगार शेख, सर्व सदस्य, कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या 5-7 वर्षामधील सचिन कांबळे व सुहास पाटील या दोन गटातील संघर्षामुळे गावचा विकास खुंटत चालला होता. त्यामुळे आम्ही गावच्या विकासासाठी, गावचा विकास करण्यासाठी दोघांनी एकमतानं आमचा संघर्ष, आमचं राजकीय वैरत्व विसरून आम्ही 2-3 महिन्यापूर्वीच आम्ही दोघं एकत्र येऊन काम करायचं ठरवलं. त्या पद्धतीनं कामकाज चालू झालं. आज उपसरपंच निवडीच्या वेळेला आम्ही सचिन कांबळे यांची बोलवाड ग्रामपंचायत उपसरपंच म्हणून निवड केली. माझ्या या सर्व सदस्यांनी या निवडीला आपल्या इच्छेला मुरड घालून, इच्छेला आकांक्षेला मुरड घालून एकमताने बिनविरोध सचिन कांबळेंचं डेप्युटी सरपंच म्हणून निवड केली. याबद्दल मी सर्व सदस्यांचं आभार मानतो आणि इथून पुढे आम्ही दोघं गावच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत.